नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजार भाव. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे कापसासाठी मनवत असेल, अमरावती असेल, भिवापूर असेल, उमरेड असेल, काटोल असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट, सर्वाधिक बाजारभाव जो मिळत आहे हिंगणघाट असेल, मनवत असेल, अमरावती असेल, या ठिकाणी 8000च्या पार हरभरा 8000च्या पार बाजारभाव गेलेला आहे. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ येत्या काही दिवसामध्ये अपेक्षित आहे. कारण का बघा, कापूस विक्रीसाठी थोडेच काही दिवस शिल्लक आहे आणि बाजारभावामध्ये चांगली वाढ आपल्याला बघायला मिळतं. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे सावनेर मार्केट, 750 क्विंटल आवक आले, 7300 ते 7450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. मनवत मार्केट 1650 क्विंटल आवक आले, 7600 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मनवत कापूस मार्केटमध्ये 76 ते 81 रुपये बाजारभाव आहे. सिंधी सेलू 350 क्विंटल आवक आले, 7550 ते 8010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये आहे. यानंतर हिंगणघाट 2000 क्विंटल आवक आले, 6700 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर 67 ते 81 रुपये. अमरावती 95 क्विंटल आवक आले, 7675 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 76 ते 81 रुपये प्रति किलो अमरावती शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रात मनवतमध्ये सुद्धा 8050 8100 रुपयेपर्यंत बाजारभाव गेला आहे. चला तर महाराष्ट्रातील टॉप मार्केटचा बाजारभावाचा अंदाज घेऊया. चला, पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बघूया. अमरावती 8000च्या पार बाजारभाव गेला आहे. मनवत 8000च्या घरात आहे. सिंधी सेलूमध्ये सुद्धा सरासरी दर 8000. आवकचा विचार केला तर मनवत असेल, हिंगणघाट असेल, या 2 ते 3 ठिकाणीच फक्त चांगली आवक आहे. अमरावती 8000च्या पार आहे. सावनेर 7400, समुद्रपूर 7800, वडवणी 7800, सोनपेठ 6800, मनवत लोकल 800, भिवापूर लॉंग स्टॉप 7703, हिंगणघाट 800, वर्धा 7800 अशा पद्धतीने बाजारभाव होता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.